तुम्ही आल्यावर 7-8-10 मला बक्षीस होईल, 700-800 रुपये तरी. त्यांना बी यायचंय. 1000 रुपये द्या, मी नाचतो. आता बघा त्यांची अट्ट कशी ती. खरंय त्यांचं, जर अट्ट पुरी होत असेल तर ते नाचायला तयार होतात. घ्या इकडे पैसे. ते काय आले आले, पैसे द्या इकडे. नसतं तसं, आधी पैसे. हो, किती? 100 100 1000 रुपये द्यायचं, ते नाचणार आहेत. विश्वनाथ मोकाते कुठे आहेत? दाजी दाजी, काय बाया दाजी कुठे आहे? दाजी दाजी दाजी. लय मजा चालले दाजी तर लांब जाऊन. लयच आळशी दाजी आहेत, आळशी. कोण म्हणलं आळशी? मी नाही म्हणले, ते म्हणले. गेले. ITA म्हणजे कोण? पोलीसवाले का? मला काय IT फारसा समजणार मतलब. या दाजी असू द्या, IT असू द्या नाही तर कशी असू द्या, पण दाजी येण्याला महत्व आहे. जोरदार टाळ्या. जोड कुठे? कुठे जोड? इश, समोरच आहेत. या, काय नाव आहे? प्रतीक्षात आहेत, त्या आहेत. प्रतीक्षा समोरच आहेत. या, घ्या. नाव घ्यावं लागते थोडस. जीव झुरली लागल्यामुळे अशा झाल्या काय किती. नाव घ्या.
लिहायचे होते खूप, पण पेनात नाहीये शाई. विश्वनाथरावांचं नाव घेते अन्वेषची आई, अन्वेषची आई.
म्हणजे मुलगी म्हणून सिद्ध केलं, बायको म्हणून सिद्ध केलं आणि आई म्हणून सुद्धा सिद्ध केलं. पण आता डान्स बी थोडा केला पाहिजे. मला पैसे मिळा म्हणून आहे का नाही गरीबाला? गरीबाला पैसे मिळायसाठी दोन्ही हजार मिळतील ना मोकळे. बर, या ठिकाणी खूप सुंदर गीत आहे. हा, जीव लागलाय झुरणीला, शेतकरी लागलाय पेरणीला, वाघ्या मुरळी आहे इकडे धरणीला, म्हणून दोन 15.
15. लखाबाई भेट दे मला, हा माय भेट दे मला, माझी शपथ ग तुला. प्रतीक्षा ताई, जीव लागलाया, जीव लागलाया, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.
जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.
क्या बात! लखाबाई भेट दे मला, माझी शपथ ग तुला, माय भेट दे मला, माझी शपथ ग तुला. जीव लागलाया, जीव लागलाया, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.
जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाय ग माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.
सोना. प्रतीक्षा ताईला भेव वाटते, तुम्ही असल्यानंतर डेरिंग वाढते. या, काय नाव? तृप्ती. तृप्ती, तुम्हाला बघितलं की तृप्तीच झाले मी बी. या इकडं, जोरदार टाळ्या. महिला मंडळ टाळ्या वाजवा, महिला मंडळ टाळ्या वाजवा. सोडून गेली का ग मला वनाला, सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला,
तळमळ जीवाची या सांगू कुणाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
ए सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला,
तळमळ जीवाची या सांगू कुणाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
स्वार्थ नडला या मला, साथ नडलाया मला जागा मिळो चरणाला, साथ नडलाया मला जागा मिळो चरणाला. जीव लागलाय, जीव लागलाय, जीव लागलाय, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.
जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला, जीव लागला या माझा धुरणीला.
हे जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला, जीव लागलाया माझा झुरणीला.